तुमचा पहिला प्रश्न आहे, पावसाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कावीळ, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी रक्तदाब. तुमचे योग्य उत्तर आहे सी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने दात साफ होतात? तुमचे ऑप्शन आहे ए टरबूज, बी पपई, सी मोसंबी, डी आंबा. तुमचे योग्य उत्तर आहे बी पपई. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त मंदिर कोणत्या राज्यात आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए तमिळनाडू, बी तेलंगणा, सी कर्नाटक, डी केरळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए तमिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, लाईफबॉय कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी इंग्लंड, सी चीन, डी इराण. तुमचे योग्य उत्तर आहे बी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी श्रीलंका, सी भारत, डी अमेरिका. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी श्रीलंका. पुढचा प्रश्न आहे, भारतातला सर्वात पहिला चित्रपट कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए खिलाडी, बी शोले, सी मदर इंडिया, डी राजा हरिश्चंद्र. तुमचे योग्य उत्तर आहे डी राजा हरिश्चंद्र.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहे ए गुलाब, बी मोगरा, सी रातराणी, डी कमळ. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या साली झाली होती? तुमचे ऑप्शन आहे ए एकोणीसशे नव्याण्णव, बी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार पाच. तुमचे योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधात अल्कोहोलचे प्रमाण जास्त असते? तुमचे ऑप्शन आहे ए हत्ती, बी उंट, सी हरिण, डी जिराफ. तुमचे योग्य उत्तर आहे ए हत्ती. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपिता असे कोणाला म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहे ए लोकमान्य टिळक, बी महात्मा गांधी, सी भगतसिंग, डी चाचा नेहरू. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी महात्मा गांधी. पुढचा प्रश्न आहे, भूतान देशाची राजधानी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए थिम्पू, बी ढाका, डी दिल्ली, सी काठमांडू. तुमचे योग्य उत्तर आहे ए थिम्पू. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त कॉफी उत्पादन राज्य कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी आसाम, सी कर्नाटक, डी महाराष्ट्र. तुमचे योग्य उत्तर आहे सी कर्नाटक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सर्वात अगोदर चंद्रावर गेला होता? तुमचे ऑप्शन आहे ए रशिया, बी जपान, सी इंग्लंड, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे ए रशिया. पुढचा प्रश्न आहे, शेंगदाणे खाल्ल्याने शरीरात कशाची वाढ होते? तुमचे ऑप्शन आहे ए उंची, बी वजन, सी ताकद, डी स्मरणशक्ती. तुमचे योग्य उत्तर आहे सी ताकद. पुढचा प्रश्न आहे, बी पी कमी झाल्यावर कोणते फळ खावे? तुमचे ऑप्शन आहे ए केळी, बी पपई, सी किवी, डी आंबा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी किवी. पुढचा प्रश्न आहे, कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिसळली जाते? तुमचे ऑप्शन आहे ए डुक्कर, बी साप, सी म्हैस, डी बकरी. तुमचे योग्य उत्तर आहे ए डुक्कर. पुढचा प्रश्न आहे, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे पूर्णपणे बरे होते? तुमचे ऑप्शन आहे ए लिंबू पाणी, बी गोमूत्र, सी कडुलिंब रस, डी तूप. तुमचे योग्य उत्तर आहे सी कडुलिंब रस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.